महिलांना आकर्षण असते ते पैठणीचे. चला तर मग महाराष्ट्राचे राजवस्त्र असलेल्या कापसे पैठणींचे भव्य प्रदर्शन आणि विक्री आपल्या वस्त्रनगरीत आले आहे. कॉटन, गडवाल, कांजीवरम, सिक्को अशा अनेक प्रकारच्या साड्याही येथे उपलब्ध आहेत. पाचशे रुपयांपासून लाखो रुपयांच्या पैठणी उपलब्ध आहेत. तर एकदा अवश्य भेट द्या. स्थळ फॉर्च्यून प्लाझा, इचलकरंजी. दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत. वेळ सकाळी दहा ते रात्री दहा पर्यंत. धर्मांध जिहाद्यावर कठोर कारवाई करावी, राज्यात लव जिहाद विरोधी कायदा मंजूर करावा, अनधिकृत धार्मिक बांधकामे रोखावीत, मशिदीवरील भोंग्यांचा आवाज नियंत्रणात आणावा आदींसह विविध मागण्यांसह लव जिहादच्या माध्यमातून शहरातील हिंदू मुलींवरील अत्याचाराच्या विरोधात शुक्रवारी सकल हिंदू समाजाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चात महिलांची लक्षणीय संख्या होती. यावेळी पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांना निवेदन देण्यात आले. प्रेमाच्या गोंडस नावाखाली इचलकरंजी शहर परिसरात हिंदू मुलींना फसवण्याच्या घटनात वाढ होत चालली आहे. या घटनांच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे महात्मा गांधी पुतळ्यापासून मोर्चा काढण्यात आला. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भगतराम छाबडा यांनी अशा घटनांना वेळीच आवर घातले नाही तर सहिष्णु हिंदू आता सहन करणार नसल्याचे स्पष्ट केले. त्याचबरोबर इचलकरंजी शहर आणि परिसरात धर्मांध जिहाद्याकडून प्रेमाचे खोटे नाटक दाखवून हिंदू मुलींना फसवले जात आहे. त्यातून विनयभंग, बलात्काराचे प्रयत्न होत असून यामुळे महिला वर्गात असुरक्षिततेची भावना निर्माण होत आहे. स्मिता तेलनाडे यांनी हिंदू हा सहिष्णु असून संविधान आणि कायद्याचे पालन करणार आहे. परिणामी याकडे प्रशासन गांभीर्यपूर्वक पाहत नसून लव जिहाद, गोहत्या आदी माध्यमातून हिंदूंच्या भावना दुखावल्या जात असल्याचे सांगितले. या मोर्चात विविध संघटनांचे पदाधिकारी, समाजाचे प्रमुख व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.